आता आपण याला एक पद्धतशीर स्वरूप देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्याचं निमित्त असं आहे की हे जे सती स्कूल ऑफ अवेकनिंग जो आहे त्याला आपण स्कूल म्हणतो पहिली गोष्ट. आणि आपण जे कार्यक्रम घेतो सती संबंधित, सतीच्या संबंधित, जागृतीच्या संबंधित, त्या कार्यक्रमांना आपण सर्वसाधारणपणे जागृतीची कार्यशाळा म्हणतो. जागृतीची कार्यशाळा म्हणजे अवेकनिंग वर्कशॉप. आणि कार्यशाळा म्हटल्यामुळं याला आपण स्कूल असं संबोधतोय. आता स्कूल म्हणजे असं फॉर्मली औपचारिकदृष्ट्या आपण स्कूल असं त्याचं स्वरूप नसणार आहे, कारण.